औरंगजेबाच्या थडग्यावरून राज्यभर आंदोलनं सुरू आहेत. कोल्हापूर, पालघर, मालेगाव आणि हिंगोलीत सुद्धा मोर्चे काढले गेले. औरंगजेबाचं थडगं उखडून फेकू अशी सुद्धा विधानं समोर आलेली आहेत. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून राज्यभर आंदोलनं केली जात आहेत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मात्र यावर वक्तव्य केलेलं आहे. औरंगजेबाची कबर उखडून फेकू हे वक्तव्य करणं चुकीचं आहे, अयोग्य आहे असं देशमुखांनी म्हटलंय.
बजरंग दलच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन राज्य शासनाच्या माध्यमातून औरंगजेबाची कबर काढून टाकली पाहिजे आणि नाही काढली तर आम्ही कार सेवाकडून ती उखडून काढू अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. हे अतिशय दुर्दैवी वक्तव्य आहे. राज्य शासनाची गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे. समाजामध्ये अशा पद्धतीची द्वेषाची भावना पसरवणं हे काही योग्य नाही.
त्या दोघांनी इतिहासाची पुस्तकं वाचावी, मग भातखळकर असतील किंवा राणे असतील. शिवाजी महाराजांच्या इतिहासात मुस्लिम नव्हते असं जर ते म्हणतात, मग आता जुन्नरच्या वन विभागातलं एक पोस्टर जे मी ट्विटरला टाकलं त्यामध्ये मुस्लिम सैनिकाचा उल्लेख आहे. म्हणजे तुम्ही जर म्हणत असाल की हिंदू विरुद्ध मुस्लिम असा संघर्ष शिवाजी महाराजांचा होता, तर ते दोघांचंही अज्ञान आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघावा.